नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी स्वच्छ किचन बघितलं ना तर मन प्रसन्न होतं आणि काम करण्याचा उत्साह द्विगुणित होतो. तसंच मी सकाळी मुलींना क्लासला सोडवायला जाते, त्यावेळेस येताना ह्या भाज्या सकाळी 7लाच आणत असते. अगदी फ्रेश भाज्या मस्तच लगेच म्हणजे लवकर वाफतात आणि भाजीही चविष्ट लागते यामुळे. पण दरवेळेस हे काही शक्य नसतं, कारण की आता इथं जवळच मला मार्केट आहे, भाजीवाले बसलेले असतात, म्हणून हे शक्य आहे. कालच्या आणि परवाच्या व्हिडिओवरून मला असं कळलं की सगळ्याच मैत्रिणींना वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करायला आवडतं. हीच भांडी तुम्ही कालच्या व्हिडिओत मी म्हणजे सुकण्यासाठी ठेवलेली होती घासल्यानंतर पुसून, पण हा व्हिडिओ मी परवा शूट केलेला होता आणि मग त्यानंतर त्याला नंतर मी एडिटिंग वगैरे केलं. सकाळीच मी ती भांडी घासून घेतली होती. मसाल्याच्या डब्याला ना खूप डाग पडलेले होते, कारण की मी मागे ना एका वर्षापूर्वी, 1 किंवा 1.5 वर्षापूर्वी दाखवलं होतं ते लिंबू सत्वाचं पाणी वगैरे बघा, ते खूप रील्स यायचे त्याचे, पण ते पाण्यामध्ये बरीचशी मी भांडी बुडवली होती ना, तर ती लाल पडली होती नंतर. मग त्यानंतर मी त्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की नका वापरू असं. तर ते त्याचे डाग ना त्या वाट्या आहेत त्या मसाल्याच्या डब्याच्या अजूनही गेलेले नाही आहेत. मी गिलक्याची भाजी करणार होती, अगदी अंशी रसा पातळ, म्हणजे अगदी थोडीशी, आणि शोपू ना मस्तच तव्यावरती मी एका लेखमध्ये वाचलं होतं डॉक्टरांचंच की पालेभाज्या असतात किंवा फळभाज्या असतात ना, त्यांचं म्हणणं होतं की ह्या भाज्यांना तुम्ही कशाला शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट लावून बनवतात. जर म्हणजे आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर या भाज्या फक्त कांदे, लसूण आणि कमीत कमी तेलाचा वापर करून ना लोखंडी तव्यावरती किंवा आपलं पितळी भांडी असतात ना त्यामध्ये फक्त परतवा 10 मिनटं, 5 मिनटं, 80-90% भाजी शिजली की ती लगेच काढून घ्या आणि तशा भाज्या खा, असं म्हणणं होतं. आणि मला शोपू खरंच कधी आवडत नव्हती बरं. त्या डॉक्टर ज्योत्स्ना पाटील यांचा मी लेख वाचला होता. तर त्यानंतर ना मी अशी सेम तव्यामध्ये ना जिरं, थोडासा हिंग, कांदे, लसूण आणि शोपू बनवायला लागली. स्वच्छ धुवून थोडासा बारीक, खूप बारीक नाही चिरला, थोडा जाडसरच राहू दिलेला आहे. आणि भाजी परतवून घेते, थोडं मीठ टाकते, मिरच्यांचा वापर करते, लाल किंवा हिरव्या, आणि तिखट वापरलं तरी चालतं. इतकी छान शेपूची भाजी लागते ना. आणि अशी साधी सरळ भाजी खाल्ली ना तर जी शेपूची भाजी खाल्ल्यानंतर ढेकर येतात ना तसे ढेकर पण येत नाहीत. किंवा पूर्वी मी ना डाळ टाकून करायची, मग ती भाजी अधिकच ना जड व्हायची आणि भाकरीसोबत तर ही भाकरी अतिशय भाजी चविष्ट लागते.
सकाळी 6:15लाच मी तनिष्काच्या वेण्यांना घातल्या होत्या, पण तिला त्या चुकीच्या वाटत होत्या. परत ती क्लासवरून आल्यानंतर ना या वेणी घालायला लावत होती. खरं तर हे कोणी लावलं आहे काम वेण्या घालायचं शाळेत ना, खरंच खूप अवघड आहे. म्हणजे ना ही वाकडी झाली, ही सरळच नाही झाली, हिचे केसच विस्कटले. ह्या वेण्यांचा सकाळी सकाळी इतका वैताग असतो. मी तनिष्काला सांगते की ना तू केस कापून टाक आणि मस्त अशी ब्लंट कट कर की जेणेकरून वेणी घालायचं म्हणजे त्रास नाही राहणार. पण तिला वाढवायचे मोठे केस आणि ती आरशात जाऊन ना सारखी बघते वाकडी आहे का. आणि मला खरं तर ना चांगल्या वेण्या घालता येत नाही, कारण की माझे ना अगदी BScच्या लास्ट इयरपर्यंत ना म्हणजे छोटे केस होते, कधी वेणी घालायचं गरजच पडली नाही. आज नाही व्हिडिओमध्ये, आता तुम्हाला नंतर सकाळी ना मला खूप उत्साह होता, पण ते एक वेणीचं प्रकरण आणि नंतर ना क्लासला एवढी घाई, म्हणजे काय होतं, तनिष्काला 6:45ला सोडलं की 7:15ला उन्नतीला सोडायचं असतं. अगदी 15-20 मिनिटाचाच गॅप असतो. परत या, परत सोडवायला जा आणि घ्यायला परत मधल्या वेळात ना पटपट आवरायचं, स्वयंपाक करायचा, टिफिन पॅक करायचे आणि परत एकाला 9:30ला घ्यायला जा, दुसरीला 9:45ला घ्यायला जा. ह्यामध्ये ना अशी दमछाक होते. आणि मी म्हणजे कामं करून मी थकत नाही, पण ही बाहेर जाऊन मला काही करावं लागलं तर खूप थकते. आणि अशा वेळेस ना कामं करण्याची ना खरं तर इच्छा होत नाही. आणि कधीकधी ना आपण रोज रोज तीच कामं करून ना स्वतः म्हणजे नीरस वाटायला लागतं, असं बोरिंग वाटायला लागतं आयुष्य. ही दोरी ना पावसाळ्यासाठी खूप योग्य आहे बरं. हिला हँगर टांगण्यासाठी बघा मध्ये जे गॅप दिलेत ना ते खूप हँगर्स हिला टांगले जातात. मी रात्री काय करते, कपडे वाळवण्यासाठी ना अशी विंडोला हे असे अँगल दिलेले आहे तिला आणि आजूबाजूला, आणि ते ना विंडोला दोघं बाजूला लावून द्यायचे आणि त्याच्यात हँगर्सला आपल्याला जितके कपडे टांगायचे असतील, सुकवायचे असतील तर लावू शकतो. कुठेही मिळतं हे, हार्डवेअरच्या दुकानात मिळेल, नाशिकला सोने गिफ्टला मिळतं, बुलढाण्याचं मला माहिती नाही पण मिळते जवळपास, किंवा ऑनलाईनही तुम्ही शोधू शकतात. आपला विषय चालला होता की कधीतरी ना फ्रेशच वाटत नाही, एकदम नीरस वाटतं. रोज रोज तीच किचनची कामं, रोजची तीच धावपळ आणि म्हणजे रोज रोज रिपीट होतात. स्त्रियांचं घरातली कामं तीच असतात आणि ज्या स्त्रिया घराच्या बाहेर पडत नाही ना त्या खरं तर कधीतरी ना मनाने थकून जातात, शरीराने जरी नाही थकल्या तरी. आणि मन थकलं की शरीर ॲटोमॅटिकली थकत असतं. तर असं मला होतं का? असं मलाही होतं. त्यावेळेस ना मग मी काय करते, स्वतःलाच मोटिवेशन देण्यासाठी मग मी माझे त्या दिवशी छंद मध्ये मध्ये म्हणजे बऱ्यापैकी मी माझे छंदही जोपासते स्वतःची. कारण की आपण संसारामध्ये मुलं, घर, फॅमिली म्हणजे फॅमिलीमध्ये सगळेच येतात. आपली जॉईंट फॅमिली असेल तर विचारायलाच नको आणि म्हणजे आपली सेपरेट फॅमिली असेल तरीही भरपूर लोड असतोच. मुलं लहान असल्यावरतीही आपल्याला तितकाच ताणतणाव असतो आणि मोठी झाल्यावरतीही त्यांच्या सगळ्या गोष्टींचीही जबाबदारी असते. असं वाटतं आपल्याला की मुलं मोठे झाल्यावर आपल्यावरती कामाचा ताण जरी कमी झाला ना, पण इतर गोष्टी भरपूर वाढलेल्या असतात. हे कुबेरचं म्हणजे जेड प्लांट म्हणतात याला, तर हे ना खूप वाढलं होतं आणि लोड येत होता. तर ह्या एका फांदीपासून ना मी याचे 10-15 प्लांट्स नक्कीच बनवू शकते. याला कापून घेतलं. आता याची ना जी म्हणजे थोड्या मोठ्या मोठ्या ज्याही फांद्या आहेत ना त्या कट करून पाण्यात ठेवायच्या 10-15 दिवस आणि थोडे मूळ आले का लगेच लावून द्यायच्या. हे झाड ना खरंच कुबेर प्लांट का म्हणत असतील, जर लॉजिकली विचार केला ना, मला असं वाटतं ते अगदी छोटंसं जरी लावलं ना ते इतकं पसरतं. <laughs> म्हणजे कुबेर देवाचा भंडारा जसा पसरतो ना मोठा, धनवर्षा होते, अगदीच तसं हे झाड ना खूप पसरतं. अगदी छोट्या जागेत लावलं आहे, एक तुम्ही छोटी काडी लावा तरीही हे जगतं. कारण की मी कसा अनुभव घेतला, ज्यावेळेस अमळनेरवरून आमचा सामान इकडे आला ना, तर त्या सामानामध्ये माझ्या ह्या झाडाची एक फांदी कट झाली. 8 ते 10 दिवस ती मी अशी भिंतीवरच ठेवली होती. त्यानंतर पाण्यात टाकली आणि पाण्यात टाकून लगेच तिला 5-6 दिवसात मुळं आले आणि मग त्यानंतर ना ती जगली. लावलं तर अगदी छान दुसरं प्लांट पण तयार झालेलं आहे. झाडं लावणं, त्यांची काळजी घेणं हाही माझा एक छंदच आहे. नंतर घर स्वच्छ करणं, सजवणं. आता माझी एक मैत्रीण आहे, तिने बघा किती सुंदर ह्या मटक्यांना डेकोरेट केलेलं आहे. तर तिचं तर विचाराल ना, खूप मोठं 3 BHK घर आहे, मोठे मोठे रूम आहेत आणि सगळं काम घरीच करते, कुठल्याही कामाला बाई नाही आहे. आणि जॉईंट फॅमिली विशेष 3 मुलं आहेत तिला आणि ते करून ती तिचं छंद जोपासते. म्हणजे माझ्याकडे समजा माझे छंद जोपासायला वेळ नसेल हे मी कारण देऊ शकते, पण तिच्याकडे मी ज्यावेळेस बघते ना, आणि ती बऱ्याचदा ना पायी पायी मुलांना बस स्टॉपवरती सोडवायला यायची, घ्यायला यायची, म्हणजे हे सगळं करून ती करू शकते. तर म्हणजे मी हे कारण देऊ नाही शकत की मी माझे छंद जोपासण्यासाठी वेळ नाही आहे माझ्याकडे. म्हणून ना आपण आपलं जर नीरस रोज रोजची कामं करून आपल्याला एकदम निरसता आली असेल, बोर वाटायला लागलं असेल, थोडंसं कुठेतरी ना छान वाटेल अशा ठिकाणी बाजारात जाऊन या. प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. कुणाला पुस्तकं वाचल्यानंतरही छान वाटायला लागतं, कुणाला घर स्वच्छ केल्यानंतर एखादा घराचा कोपरा जरी छान केला, गॅलरी स्वच्छ केली ना तरीही भारी वाटतं. मलाही वाटतं बरं, मला बाहेर फिरून थकल्यासारखं होतं, पण बाजारात गेल्यावर ना छान भांड्यांच्या दुकानात, छान डेकोरेशनच्या दुकानात गेलं ना तर मस्तच फ्रेश होते मी. हां, त्यावरून मला आठवलं, नाशिकला ना इंडियन क्लासिकमध्ये ऑफर आहे, सेल सुरू सेल पण पावसाळ्याची ना, म्हणजे सेल नसेल पण ऑफर नक्कीच आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्याही वस्तू मिळतात तिथे. म्हणजे बेडशीट्स, टावेल, सगळंच म्हणजे कर्टन्स. तर नाशिककर कोणी असाल तर मला ना तिकडून म्हणजे ऑफरचा मेसेज आलेला ना, तर त्यामुळे मी हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. ज्याला घ्यायच्या असतील ना तर नक्कीच जाऊन घ्या, कारण की 7-8 वर्षापूर्वी मी ऑफरमध्ये इतक्या छान छान वस्तू घेतल्या होत्या ना, नवीनच म्हणजे आम्ही त्या घरात राहायला जाणार होतो म्हणून. तुमचं मैत्रिणी एकत्र येऊन काही बाहेर फिरणं किंवा पार्टी करणं असं छंद असेल तर ते तुम्ही नक्कीच करू शकतात. प्रत्येकाच्या आवडीनिवडीना ह्या वेगवेगळ्या असतात, पण आठवड्यातून एकदा तरी आपल्याला आवडीचं काम केलं ना तर आपण चार्ज होतो, एक वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. मी भाजी मार्केटमध्ये जरी गेली ना तरी मी खूप फ्रेश होते आणि तुम्हाला लवकरच मी परत एकदा भाजी मार्केटमध्ये घेऊन जाईल. त्या भाज्या बघितल्या ना तरी माझं मन प्रसन्न होतं. खूप मैत्रिणींमध्ये एकत्र येऊन किंवा खूप नातेवाईकांमध्ये एकत्र येऊन मी तितकी फ्रेश होत नाही, खरंच सांगते. हा माझा एक वेगळा भाग आहे, पण प्रत्येकाचं नेचर हे वेगवेगळं असतं. मला एखाद्याच मैत्रिणी बरोबर म्हणजे कम्फर्टेबल फील होतं. 100 लोकं जवळ असण्यापेक्षा एखादीही छान, प्रामाणिक, खरंच जिला आपल्याबद्दल प्रेम आहे अशी मैत्रीण असली ना तरी ते भरपूर असतं. नंतर म्हणजे मी माझं जग ना माझं तुम्हाला व्हिडिओ थ्रू कळलंच असेल माझं जग नेमकं कसं आहे. जे मला आवडतं ना ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करते. मी एकटीही बाजारात गेली ना तरी मला छान वाटतं. हाही एक मला फ्रेश करणारा एक पॉईंटच आहे. हे माझे छंद आहेत वेगवेगळे. एखादं पुस्तक छान वाचलं, लेख वाचला तरीही मी फ्रेश होते आणि नवीन ऊर्जा मिळाल्यामुळे ना मोटिवेशन मिळतं मला घर आवरण्यासाठी किंवा अजून छान. आणि बऱ्याचदा ना आपण एखादे रील्स बघायला लागलो ना असे दुःखी की मी एक एक्झाम्पल देते सासरच्या लोकांविषयी. जर समजा रील्स बघतोय, कंटिन्यू आपल्याला तेच रील्स येत राहतात आणि आपली फिलिंग ना तशीच होत जाते की म्हणजे हे आपल्यासोबत घडलेलं आहे, मग तसंच आपल्याला वाटायला लागतं आणि खूप असं आपण दुःखदायी होत जातो आणि मग ना आपली एनर्जी परत डाऊन होते. म्हणजे मी एक एक्झाम्पल दिलं आहे, असे अनेक उदाहरणं असू शकतात आपापल्या आयुष्यातले वेगवेगळे. म्हणून ना मग आपण मैत्री करताना आपले आजूबाजूचे किंवा आपण म्हणजे हे ठरवू नाही शकत की आपल्यासोबत कुठले आजूबाजूला लोक असतील, पण निवडू नक्कीच शकतो आपण. मग छान छान गोष्टी निवडल्या तर म्हणजे आपल्यालाही तशी ऊर्जा मिळते नक्कीच आणि आपणही आनंदित, उत्साही
राहतो.
आपल्याला स्वतःलाच आरशात बघून किती छान वाटतं ना, एक चेहऱ्यावर हास्य येतं. प्रत्येकाच्याच येतं. प्रत्येकाला आपापला चेहरा आरशात बघायला खूप आवडत असतो आणि आरशात जरी आपण नुसते केस जरी विंचरले ना तरी खूप असं प्रसन्नता येत असते. खिडकी ना पुढच्या बाजूने तर पुसणं सोपं होतं, पण बॅक साईडने ना पावसामुळे बऱ्यापैकी खराब झालेली, तर काचा मी कशा पुसायच्या मला हेच कळत नव्हतं. एक काच तर पुसला गेला, कारण की या बाजूला लेफ्ट साईडला जास्त गॅप होता म्हणून. पण मग मी खाली बघत होती की काही जागा आहे का की बाहेरून आपण जाऊन खिडकी पुसू शकतो असं. तुम्हालाही मनाचा थकवा आला असेल, शरीराचा थकवा आला असेल, तर शरीराचा थकवा घालवण्यासाठी ना 1-2 दिवस कमीत कमी कामं करायचे आणि मनाचा थकवा घालवण्यासाठी ना आपले छंद जोपासायला नक्कीच हवेत. छंद जोपासल्यामुळे एक एनर्जी तयार होते. तुमचे जेही छंद असतील, वयाचं छंद जोपासायला कुठलंही बंधन नसतं. ते अगदी छोटं मूल असू द्या, तरुण वयात असू द्या, म्हणजे मध्यम वय असू द्या किंवा म्हातारपण असू द्या, आपापली म्हणजे कोणी म्हणत नाही की आपण स्त्रियांना की आता तू खूप थकली आहे, तू नको करूस हे आणि तू तुझ्या पद्धतीने जग. बऱ्याचदा ना काय होतं, आपण दिवसभर ना सकाळपासून दुपारपर्यंत काम करत असतो. दुपारनंतर आपण संध्याकाळी ना थोडं स्लो झालेलो असतो कामात आणि मग आराम करत असलो किंवा मोबाईल बघत असलो ना, त्यावेळेस बघा सगळ्यांच्या लक्षात येतं की म्हणजे काम करताना कुणालाच दिसत नाही आपण, पण ज्यावेळेस मोबाईल बघतो किंवा झोपलेलो आहेत आणि असं जरी म्हटलं हा माझं दुखतंय, तर लगेच सगळ्यांना हेच वाटतं की ही फक्त तेच सांगत असते आणि आता तर मोबाईल बघत होती, आता तर झोपली होती. ते मुलं असू द्या, नवरा असू द्या किंवा इतर कोणी असू द्या. नंतर ती ही भांडी जी घासलेली वाळली होती ना, ती मी परत प्लास्टिकच्याच कॅरी बॅगमध्ये ना व्यवस्थित म्हणजे ठेवून दिली की जेणेकरून आता डाग पडावे नाही. मी ना प्लास्टिकच्या कॅरी बॅगचा हातात घालून ह्या कळशा घासलेल्या, काही ठिकाणी घागर म्हणतात, काही ठिकाणी आमच्याकडे कळशी म्हणतात, नाही आमच्याकडे घागर म्हणतात, इतर ठिकाणी कळशी म्हणतात. थकवा आलाच असेल ना तर थोडा गॅप घ्या, आपले छंद जोपासा आणि मी परत नवीन छान ऊर्जेने ना कामाला लागा. तुमच्याशी बोलून ना मी माझ्या भावना व्यक्त करत असते, त्यामुळे ना मनामध्ये असं खूप साचून राहत नाही माझ्या. आणि मैत्रिणीजवळ जसं डिस्कस करतो ना अगदी तसंच फिलिंग होतं मला, फील होतं म्हणजे. पण कधीतरी वाटतं मी जास्त बोलते का, जास्त बोलत असेल तर तेही मला नक्की सांगा. नंतर ना मी बाजारात गेली आणि बाजारातून ना उन्नतीसाठी शाळेचे शूज घ्यायचे होते. नंतर कविता सनेर ताईंनी ना आठवड्याचा चार्ट दाखवा असं सांगितलं होतं. माझ्याकडे ना हा महिन्याचा जेवणाचा टाइमटेबल चार्ट आहे.
माझे सासरे ज्यावेळेस येतात ना, मग वेळेवर सगळं होण्यासाठी मी असं चार्ट बनवून ठेवला होता. एकदा तुम्हाला यापूर्वीही दाखवला आहे, नक्कीच बघा, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रत्येक गावाप्रमाणे खाद्यपदार्थ वेगवेगळे बनवले जातात, तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्कीच बनवू शकतात किंवा असंच बनवा असं म्हणणार नाही, काही अदलबदल नक्कीच करू शकतात. तुम्ही मला पुढचा विषय कशाबद्दल बोलायचा किंवा कसा व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि आपण परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.